साहेब बोलायला लागले, कशाला वाद घालता विनाकारण? तिथं परेडमध्ये जाता का तुम्ही साहेब? तुम्ही परेडमध्ये जाता का?
असताना धक्काबुक्की करण्यात आली पत्रकारांना.
प्रजासत्ताक दिनाचं आज आमचे सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी या पालकमंत्र्यांच्या प्रोग्रामचं शूट करत होते. पालकमंत्री ज्या पद्धतीनं आता आपल्याकडं परेड निरीक्षण करायला आल्या, परेड निरीक्षण चालू असताना आमचे काही पत्रकार बांधव तिथं गेल्यानंतर या जालन्याच्या पोलिसांनी कुठंतरी संयम राखला पाहिजे होता, परंतु संयम न राखता पोलिसांनी त्या आमच्या कर्मचारी, आमच्या पूर्ण मीडियातील पत्रकारांना धक्काबुक्की केली. धक्काबुक्की करून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. पत्रकार संरक्षण कायदा असताना पत्रकारांचं संरक्षण तर व्हायचं दूरच राहिलं, परंतु पत्रकारावर जर पोलीस प्रशासनाचा अशा पद्धतीने अन्याय करू लागलं तर याला कुठंतरी वाचा फोडावी लागेल. म्हणून आमचं पालकमंत्री महोदयांना एक आव्हान आहे की जर जालन्यामध्ये दर दिवसाला दिवसाढवळ्या खून होतात, मग ह्या खुन्यामागचा कोण आका आहे त्याला शोधण्याचं सोडून दिलं जातं आणि पत्रकारांवर अशा पद्धतीने दादागिरी करण्यापेक्षा त्यांनी हे जे काय गुंडागर्दी चालू आहे गावामध्ये ती बंद केली पाहिजे. गावामध्ये जे वातावरण खराब केलं जात आहे त्या वातावरणाला कुठेतरी आळा बसवला पाहिजे. हे सोडून देऊन उठसूट तुम्ही पत्रकारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करणार असाल तर या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. भरत मानकर.